नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे सातारच्या छत्रपतींची होळी पेटवण्याचा मान जोत्याजी केसकर या सरदारकडे होता. नेमका विषय काय आहे हे जाणून घेण्यापूर्वी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्यानुसार होळी हा उत्सव पारंपरिकपणे या देशामध्ये सर्वत्र साजरा केला जातो. तर त्यामध्ये खास करून शिवकालखंडाचा आपण आढावा घेतो. तर शिवकालखंडामध्ये सुद्धा ज्यावेळेस आपण स्वराज्याची राजधानी रायगडावर गेलात आणि रायगडावर बाजारपेठच्या बाजूला जो एक मोठा अशा प्रकारचा माळ आहे त्याला होळीचा माळ म्हटलं जातं. म्हणजेच होळीचा जो काही उत्सव असेल त्या माळावर त्या कालखंडामध्ये शिवरायांच्या काल कालखंडामध्ये साजरा केला जात होता, हे त्याच्यावरून या ठिकाणी स्पष्ट होत आहे. तर त्यानुसार पुढे आपण पाहिलं की छत्रपती संभाजीराजांना ज्यावेळेस संगमेश्वर या ठिकाणी अटक करण्यात आलं आणि अटक करून त्यांना औरंगजेबाकडे त्या ठिकाणी घेऊन जायला सुरुवात झाली होती. संभाजीराजांची अटक हा या स्वराज्याला बसलेला फार मोठ्या अशा प्रकारचा धक्का होता आणि त्यामुळं संपूर्ण स्वराज्य हादरून गेलं होतं. तर अशा वेळेला बलाढ्य अशा प्रकारच्या मोगलांना रोखायचं कसं हा प्रश्न निर्माण झाला. तर तशा वेळेला शिवरायांचा एक सेवक जोते, त्याचं नाव आहे त्याचं नाव आहे जोत्याजी केसकर, पन्हाळ्यातल्या पुनाळ गावचा हा रहिवासी, स्वराज्यावर आपला प्राणार्पण करणारा हा सेनापती त्या कालखंडातला मावळा. आणि ज्यावेळेस संभाजीराजांना मुकर्रब खान अकलूजच्या दिशेने त्या ठिकाणी घेऊन चालला होता तर त्यावेळेला शिरवळ परिसरामध्ये अडवण्याचं काम या जोत्याजी केसकरने केलं. त्याच्याकडे फौज नव्हती, तो प्रयत्न अयशस्वी झाला, मात्र त्याचे प्रयत्न त्या ठिकाणी महत्वाचे होते. तर अशा रीतीनं हा जोत्याजी केसकर संभाजीराजांचा सच्चा सेवक म्हणून त्या ठिकाणी पुढे आला. आणि त्यानंतरचा कालखंड आपण बघितला, संभाजीराजांची अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबानं क्रूर अशा प्रकारची हत्या केली आणि हत्या केल्यानंतर त्यांचे पत्नी येसुबाई साहेब आणि आठ वर्षाचा युवराज शाहूराजे यांना अटक करण्यात आले. या घराण्याची सेवा कशी करावी म्हणून हा जोत्याजी केसकर स्वतःलाही त्यांना अटक करून घेतली आणि त्यांच्या सोबत त्या ठिकाणी राहिले आहे. सव्वीस वर्ष येसुबाई आणि शाहू महाराज हे मोगलांच्या कैदेत राहिले आणि त्यानंतर अहमदनगर या ठिकाणी ज्यावेळेला औरंगजेबाचं निधन झालं वीस फेब्रुवारी सतराशे सात ला आणि त्यानंतर त्यांच्या मुलांनी या शाहूराजांची तिथे सुटका करण्यात आली. शाहूराजांची सुटका केल्यानंतर तो त्यांच्यासोबत या स्वराज्यात पुन्हा परत आला. परत आल्यानंतर शाहू महाराजांनी सातारा या ठिकाणी एका नव्या गादीची स्थापना केली. म्हणजेच आता स्वराज्याची राजधानी ही सातारा त्या ठिकाणी झाली, कारण रायगड अजूनही मोगलांच्या ताब्यामध्ये होता. तर अशा वेळेला सातारला अजिंक्यतारा किल्ला आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा भव्य अशा प्रकारचा तो त्यांनी तिथला राजवाडा त्या ठिकाणी बांधला आणि तिथून आपल्या कारभाराला सुरुवात झाली. ज्यावेळेस येसुबाई आणि शाहू महाराज कैदेत आहेत, त्यांचे बऱ्याच प्रमाणात त्या ठिकाणी काही वेळेला खूप हाल अशा प्रकारे झाले, कारण औरंगजेबाची छावणी इकडून तिकडे जायची तर त्यावेळेला हे अटकेत असणारी जी मायलेकरं यांनाही प्रवास करावा लागायचा. तर अशा वेळेला पावसाळ्याचे दिवस होते आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये खायला काही नाही आणि अशा वेळी या जोत्याजी केसकरने तेलाचे पलिते केले, त्याच्यावर भात शिजवला आणि या शाहू महाराजांना खायला त्या ठिकाणी दिलंय. म्हणजे एवढी निष्ठेने सेवा करणारा हा जोत्याजी केसकर. आणि ज्यावेळेला आता सातारची गादी स्थिर झाली, शाहू महाराज गादीवर आलेले आहेत, अशा वेळेला त्यांनी आपल्याला ज्याने ज्याने मदत केली तर त्याची जाण त्यांनी ठेवली आणि त्या जाण ठेवून त्यांना सन्मानाची जागा त्या ठिकाणी त्यांना देण्याचं कामही शाहू महाराजांनी केली. त्याच्यामध्ये खास करून त्यांना मदत करणारी जी दासी होती, जे त्यांची पुन्हा पत्नी म्हणून त्या ठिकाणी औरंगजेबाच्या पुढे गेले होती, तर ते आहेत बिरुबाई साहेब. <clears throat> त्यांचे सहकारी असणारे बसवंतराव कासुर्डे, विठोबा खोजे, इंद्रोजी कदम, सेट्याजी संकपाळ, मायाजी फडतरे, मेघोजी हुके बारदार आणि हे जोत्याजी केसकर यांना सन्मानाच्या जागा त्या ठिकाणी दिल्या. त्यांची योग्य अशा प्रकारची नेमणूक त्या ठिकाणी केली. आणि हे नेमणूक करत असताना जोत्याजी केसकर यांच्याकडे खरं तर त्यांचं फार अशा प्रकारचं लक्ष होतं आणि त्यामुळं त्या जोत्याजी बाबाला त्यांनी सरदेशमुखीचे वतन अठरा कारखान्याचे अधिकारी म्हणून त्या ठिकाणी नियुक्त केली आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचं त्यांच्याकडे काम दिलं. छत्रपतींची स्वारी ज्यावेळेस निघणार आहे त्या स्वारीच्या पुढच्या बाजूला भगवा झेंडा घेऊन जो हत्ती असतो त्याला ढालग ढालगज हत्ती म्हणतो, तर या ढालगज हत्तीवर बसून हा झेंडा पकडण्याचं काम यांच्याकडे त्या ठिकाणी सोपवण्यात आलं. आणि सर्वात महत्वाचा सन्मान जो दिला होता तो म्हणजेच आजचा जो सन्मान होता होळीचा. ज्यावेळेला सरकारवाड्यापुढे होळी रचली जाईल तर त्यावेळेला तिला पोळीचा नैवेद्य दाखवणे आणि ती होळी पेटवणे हा जो सन्मान होता, हा सन्मान छत्रपतींनी या जोत्याजी बाबाला त्या ठिकाणी दिला होता. त्याचं कारण होतं की या स्वराज्याची जर वंशवेल असेल ते सतत तेवत ठेवण्याचं काम, त्याची सेवा करण्याचं काम या जोत्याजी केसकरने दिले होत केलं होतं. त्यामुळं जोत्याजी बाबांना एक फार मोठा अशा प्रकारचा जो सन्मान होता सातारच्या होळी पेटवण्याचा, हा होळी पेटवण्याचा मान त्या ठिकाणी दिला. जोत्याजी केसकर ही त्या ठिकाणी सातारा या ठिकाणी स्थिर झाले. अनेक असणाऱ्या सरदार मंडळी तिथं राजवाडे सॉरी आपले वाडे वगैरे किल्ले बांधले वाडे बांधलेले होते. तर अशा वेळेला जोत्याजी बाबांनी सुद्धा एक गुरुवारपेठ नावाची वस्ती त्या ठिकाणी बसवली. सव्वीस एक एकराचा एरिया त्या कालखंडामध्ये होता. त्याची सरकारमधून जकातीची माफी मिळवली, तिथले कायदे कानून लागू केले. आज तिथं आपल्याला जर पाहिलं तर गुरुवार गुरुवार पेठ हे बरोबर जे केसरकर पेठ आहे, ही केसरकर पेठ म्हणजेच याच असणाऱ्या इमानी सेवकाची आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. तर अशा जो काही कालखंड आहे त्याचा किंवा ही जो काही चाललेला जो काही कालखंड होता तो तसाच पुढे चालत राहिला. सातारची गादी आता स्थिर झाली. त्यानंतर एक दिवस शाहू महाराजांनी जोत्याजी केसकरला बोलवलं आणि सांगितलं की तो आपल्या असणाऱ्या संभाजीराजापासून आतापर्यंत आपलं जीवन, खाजगी जीवन तो विसरून गेला होता. म्हणून शाहू महाराजांनी त्याला विचारलं, जोत्याजी बाबा आता तरी लग्न करावे. म्हणजे जो मानी असणारा सेवक आहे तो सेवक काय म्हणतोय बघा. त्यानं सांगितलं, राजे माझे म्हातारपण, ऐंशी वर्षाची उमर, आता लग्न नको. स्वराज्य हेच माझे जीवन आणि त्यांची स्थिरता हाच माझा संकल्प, तिचं लग्नाची काय कथा. म्हणजे स्वराज्यासाठी तो लग्नही त्या ठिकाणी विसरलेला होता. मात्र त्याचं लग्न त्या ठिकाणी शाहू महाराजांनी ऐंशी वर्षी लावून दिलं, हा भाग वेगळा आहे. मात्र ह्या जोत्याजी केसकरनी आपलं जे पूर्ण आयुष्य या अग्निकुंडामध्ये त्या ठिकाणी झोकून दिलं आणि म्हणून तशाच प्रकारे स्वतःचं उभं आयुष्य त्यांनी या स्वराज्याकरता त्या ठिकाणी जाळलं आणि म्हणून कदाचित होळी पेटवण्याचा मान या शाहूराजांनी त्यांना दिला असावा असं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आज पन्हाळा या परिसरामध्ये किंवा तालुक्यामध्ये असणारं पुनाळ नावाचं गाव, या पुनाळ गावामध्ये जोत्याजी बाबांची समाधी त्याही ठिकाणी अतिशय सुव्यवस्थितपणे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तिथं त्यांचे जे वंशज आहेत तर ते वंशजही त्या गावामध्ये त्या ठिकाणी राहताना आपल्याला दिसत आहेत. सरदार मारुती पाटील केसरकर आणि विलास बाबुराव पाटील केसरकर ही भावकीतील मंडळी किंवा त्यांचे असणारे वंशज त्या ठिकाणी राहत आहेत. तर असा हा असणारा इमानी ज्यांनी संभाजीराजापासून ते शेवटपर्यंत आपल्या मरणाच्या शेवटच्या श्वासापर्यंत या स्वराज्याची सेवा केली, स्वतःचं ध्येय अग्निकुंडासारखा त्या ठिकाणी झिजवला आणि म्हणून साताऱ्याची होळी पेटवण्याचा मान या शाहूराजांनी छत्रपतींनी त्यांना दिला. हा भाग या ठिकाणी महत्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद.